Shri Swami Samarth मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कालसर्प दोषापासून मुक्ती कशी मिळवायची, त्याची लक्षणे आणि उपाय. चला तर मग जाणून घेऊया. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीचा दिवस हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी कालसर्पदोष दूर करण्यासाठी विविध विधी पूजा केल्या जातात, ज्याने व्यक्तीला विशेष लाभ मिळतो. जर एखाद्या व्यक्तीला कालसर्पदोषाचा त्रास होत असेल तर त्याला आयुष्यात काही ना काही समस्या येत असतात. एखाद्याला त्याच्या कामाचे अपेक्षित फळ मिळत नाही. चांगले काम केल्यानंतरही वाईट परिणाम मिळतात आणि अपघात होण्याची शक्यता कायम राहते. नागपंचमीच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्तता कशी मिळवायची हे जाणून घेऊया. कालसर्पदोष म्हणजे काय, कालसर्पदोष कसा तयार होतो व त्याचे प्रकार व कालसर्पदोषपासून मुक्ती कशी मिळवायची याचे उपाय आपण जाणून घेऊया. कालसर्पदोष कसा निर्माण होतो? राहू हा अधिष्ठात देवता काळ आहे आणि केतू अधिष्ठात सर्प आहे. जेव्हा कुंडलीत सर्व ग्रह राहू आणि केतूच्या मध्ये येतात तेव्हा कालसर्पदोष येतो. हा दोष 12 प्रकारचा असतो आणि कुंडलीत या संयोगामुळे जीवन अडचणीत भरलेले राहते. म्हणून जर कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष आढळला तर त्यांनी विधीनुसार पूजा करून घ्या, दोषापासून मुक्तता मिळवा. चला तर मग जाणून घेऊया 12 प्रकारचे कालसर्पदोष जे वर्णित केलेले आहेत, जे कालसर्पदोष कुंडली पाहून बरे होऊ शकतात. नंबर 1 अनंत कालसर्पदोष, नंबर 2 कुलिक कालसर्पदोष, नंबर 3 वासुकी कालसर्पदोष, नंबर 4 शंखपाल कालसर्पदोष, नंबर 5 पद्म कालसर्पदोष, नंबर 6 महापद्म कालसर्पदोष, नंबर 7 तक्षक कालसर्पदोष, नंबर 8 ककोट कालसर्पदोष, नंबर 9 शंखनाद कालसर्पदोष, नंबर 10 घातक कालसर्पदोष, नंबर 11 शंखपाल कालसर्पदोष आणि नंबर 12 शंखपाल दोष कालसर्पदोष. अशा प्रकारे हे कालसर्पदोषाचे 12 प्रकार जे वर्णित केलेले आहेत. चला तर मग आता जाणून घेऊया कालसर्पदोषाची लक्षणे.
कालसर्पदोषादरम्यान एखाद्याला इतरांच्या चुकांसाठी दोषी धरले जाते किंवा त्याला वारंवार भयानक स्वप्ने पडतात, अपघातांना सामोरे जावे लागते, साप अनेकदा स्वप्नात दिसतात, तसेच स्वप्नात काही प्रकारचे मृत्यू देखील पाहतात. कठोर परिश्रमाने पूर्ण फळ मिळत नाही आणि पैशांशी संबंधित समस्या नेहमीच राहतात. कालसर्पदोषामुळे शत्रूंची संख्या वाढते. तुम्ही संपूर्ण जगात एकटे पडतात आणि कोणीही तुम्हाला मदत करत नाही. याशिवाय नेहमीच काही ना काही आजार असतोच आणि कौटुंबिक जीवन पूर्णपणे संघर्षाने भरलेले असते. एकत्रितपणे ते कोणताही निर्णय योग्यरित्या घेऊ शकत नाही. कालसर्पदोषामुळे विद्यार्थी जीवनात अडचणी निर्माण होतात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात संघर्ष उद्भवतो. त्यांच्या पुढच्या प्रगतीच्या वाटचालीत अडचणी निर्माण होतात. मेन म्हणजे त्यांना अभ्यासात अपयश मिळते किंवा त्यांचा अभ्यासही अपूर्ण राहतो. कधीकधी शिक्षणही अपूर्ण राहून जाते. हे सगळे कालसर्पदोषाच्या कारणाने होत असते. नंबर 2, लग्न होऊ शकत नाही. नेहमीच काही ना काही समस्या असतेच. मुले नसणे आणि मुले असली तरी प्रगतीत अडथळे येतील. नोकरी मिळाली किंवा नोकरी गमावणे या अडचणी सतत चालूच असतील. जर गर्भपात किंवा अकाली मृत्यू अशी सर्व लक्षणे असतील तर कुंडलीत कालसर्प दोष असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत एकदा ज्योतिषांकडून तुमची कुंडली नक्की तपासून घ्या, कारण कालसर्प दोष हा खूप घातक मानला जातो. याच्यावर लवकरात लवकर वेळेनुसार विधिपूजा करून त्याला शांत केला जाऊ शकतो. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही कालसर्पदोषाची पूजा करू शकता. एखाद्या विद्वानांकडून तुम्ही तुमच्या कालसर्पदोषाची पूजा करून घ्या. तुम्ही चांदीपासून बनलेली अंगठी किंवा ब्रेसलेट सापाच्या आकाराचे धारण करू शकतात किंवा नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांकडून एक साप आणि एक मादी साप खरेदी करा आणि त्यांना जंगलात सोडा. यामुळे कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव देखील कमी होतो. नंबर 2, नागपंचमीच्या दिवशी वाहत्या पाण्यात तुमच्या वजनाइतका कोळसा टाका. असं केल्याने कालसर्पदोषामुळे होणाऱ्या समस्या कमी होतील. जर नारळाची साल आणि मुरदाड वाहत्या नदीच्या प्रवाहामध्ये वाहू घातली तर कालसर्पदोष नाहीसा होतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर पंचधातूचा नाग ठेवा आणि त्याचे अभिषेक करा. याच्यानेही कालसर्पदोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो. नंबर 3, नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर धाम येथे पूजा अनुष्ठान करावे. या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ते सर्वोत्तम मानले जाते. असे केल्याने कालसर्पदोषापासून आराम मिळतो. यासोबतच राहू आणि केतूचा मंत्र जाप करा. तुम्ही सर्प मंत्र किंवा नाग गायत्री मंत्राचा जपही करू शकतात. याशिवाय तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने राहू आणि केतूचे जे अशुभ परिणाम आहेत तेही दूर होतात. नंबर 4, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे दर्शन घ्या आणि त्याची पूजा करा. तसे त्यांच्याकडून क्षमा मागा आणि तुमचे दुःख दूर करण्यासाठी विनंती करा. यानंतर राहू आणि केतूच्या शांतीसाठी पूजा देखील करावी. यासोबतच तुम्ही चांदीच्या नागाला पाण्यात प्रवाहित करा. असे केल्याने कालसर्पदोषापासूनही आराम मिळतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.